कार्यकर्त्यासोबत पक्ष प्रवेश केलेला आहे डायरेक्ट सामाजिक कार्य करत असताना पक्ष प्रवेश शिवसेनेत जाण्याचं नेमकं का कारण काय होतं आणि या पुढील आपल्या भूमिका नेमक्या काय राहणार आहे जय महाराष्ट्र मी सचिन ज्यानी नांदेड नांदेड गोवासेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून माझी कालच नियुक्ती झाली होती गेल्या दहा वर्षापासून मी सामाजिक कार्य कार्याच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील गरजूंना तळागळातील अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करत आलो आणि सोडवल्या आज जसे दिवस वाढत आहेत तशाच वेगवेगळ्या अडचणी सुद्धा वाढत आहेत आजपर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी निराधारांसाठी अपंगांसाठी किंवा वयोवृद्धांसाठी वयोवृद्धांसाठी बेरोजगारांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला आणि सोडवल्या सुद्धा आज अडचणी सोडत असताना बऱ्याचशा गोष्टींना समोर जावं लागलं त्यामुळेच हा शिवसेना शिंदे गटामध्ये मी काल प्रवेश केला आणि माझी नियुक्ती झाली त्याचं प्रमुख कारण म्हणजे शिवसेनेचं विरुद्ध वाक्यच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण गेल्या दहा वर्षापासून जे मी सामाजिक कार्य करत होतो त्याला कुठतरी मला खंड द्यायचा नव्हता आणि इथून पुढे होतील जास्त गरजूंपर्यंत समाज बांधवांपर्यंत मला मदत पोहोचायची एकंदरीत पाहता महाराष्ट्र मालत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख माननीय एकनाथबाई शिंदे साहेबांचं काम बघता मला कुठंतरी वाटलं की आजपर्यंतचे जे जे काही सामाजिक कार्य चालू आहे त्याला कुठंतरी चालना द्यायची असेल आणि आपले जर विचार जुळत असतील तो एकमेव पक्ष म्हणजे शिवसेना शिंदे म्हणूनच मी पक्ष प्रवेश केलेला आहे यानंतर आपली भूमिका काय राहणार आहे आणि शिवसेना नेमकं शिवसेनाच का चूज केली आपण यानंतर सुद्धा माझी जी पहिली भूमिका होती की जास्तीत जास्त लोकांपर्यंत गरजू लोकांपर्यंत पोहोचणं आणि त्यांना तळागाळातील लोकांना मदत करणं हीच माझी प्रमुख भावना राहणार आहे आणि त्या माध्यमातूनच मी इथून पुढे सुद्धा काम करणार आहे आणि निवडायचा निवडायचं एकमेव हो कारण की आज आपले माजी मुख्यमंत्री आणि जे विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत भाई एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आज आपण पाहत आहोत की आपल्या माता भगिनी महिलांसाठी असतील किंवा मग निराधारांसाठी असतील त्यामध्ये बेरोजगारांसाठी असतील लाडकी बहीण योजना असेल लाडका भाऊ योजना असेल किंवा मग महामंडळचा प्रवास फ्री असेल किंवा हॉस्पिटलच्या माध्यमातून जी बाई मदत करत करत आहेत किंवा ज्या योजना राबवत आहेत या सगळ्यांचा कुठंतरी माझ्यावर प्रभाव पडला त्यामुळेच मी शिंदे साहेबांची शिवसेना निवडली एकंदरीत पाहता कंदार शहरामध्ये शिवसेना शिंदे गटाला खिंडार लागलेलं होतं आता ते आपण कशा पद्धतीने भरून काढणार आहेत बाईंचं जे आजपर्यंतचं काम आहे आणि जे सध्या बाई लोकांसाठी आवरात्र काम आहेत महाराष्ट्रातले पहिलेच मुख्यमंत्री आहेत की ट्वेंटी फोर आवर्स ते अवेलेबल असतात बाईंच एक म्हणणंच आहे सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि मी बाईंच्या कामाच्याच आधारे जे लोक आपले ज्या कोणी लोकांना योजना असतील ज्या काही लोकांची आडी अडचणी सोडवल्या आहेत त्या लोकांपुढे मांडून मी शिवसेनावाडीसाठी काम करणार आहे लोहा कंदार शहरामध्ये पक्षवाढीसाठी आपण काय उपाय करणार आहेत प्रमुख असतील शहर प्रमुख असतील सर्कल प्रमुख असतील किंवा शाखा प्रमुख असतील यांच्या माध्यमातून किंवा जिथे नाहीत तिथे निवडून नवीन शाखा प्रमुख तालुका प्रमुख प्रमु करून त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहे आणि साहेबांचं जे साहेबांचं जे कार्य आहे ते सुद्धा लोकांना माहीतच आहे पण एवढीच आहे आम्हाला करायची गरज आम्ही जे आजपर्यंत केलेलं केलेलं आहे आहे हे आमच्या टीमने आणि आणि ते विचार साहेबांचं पाठबळ जास्तीत जास्त आम्हाला भेटलंय त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त लोकांना मदत मिळवून देण्यासाठी आणि साहेबांचे ध्येय धोरण पोहोचवण्यासाठी काम करणार गाव तिथे शाखा आपण ओपन करणार आहेत का हो बिलकुल एकोणीस तारखेलाच अ पक्ष श्रेष्ठींचा युवासेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा जिल्हा दौरा आहे त्या माध्यमातून आम्ही गावची तिथे शका आणि शहर तिथे प्रमुख तर नेमलेलेच आहेत पण गावची जी शाखा उपक्रम राबवतोय सचिन भाऊ आतापर्यंत आपले आपली अशी ओळख होती की सामाजिक कार्यकर्ते सामाजिक युवा कार्यकर्ता आता तुमच्या सोबत राजकारणी जोडल्या गेले आता तुम्ही म्हणाले की माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्याबरोबर समाजकारण कशा पद्धतीने चालवणार आहे मी मग बोलताना तुम्हाला म्हणलो की जशा जसं वय वाढत आहे तशा वेगवेगळ्या अडचणी सोडवण्याचा मला भाग्य लावत आहे त्यामध्ये हॉस्पिटल असतील किंवा वेगवेगळे डिपार्टमेंट असतील त्यातील अडचणी आहेत जसं की आता हॉस्पिटलच्या अडचणी आहेत जे बाईंनी मागच्या काळामध्ये मा मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून जवळपास मी बाईंमुळे शंभर लोकांना मदत मिळून देऊ शकलो ज्यामुळे आता काही लाडक्या बहिणी असतील त्यांच्यासाठी मी कोणी राहिले असतील त्यांच्यासाठी काम करणार आहे जे कुठले निराधार लोक असतील बहिणी त्यांच्यासाठी पण बऱ्याचशा योजना चालू केल्या आहेत त्यांच्यावर काम करणार आहे बरेचसे आपले बेरोजगार बंधू आहेत त्यांच्यासाठी सुद्धा लाडका भाऊ म्हणून योजना चालू केली त्यांच्यासाठी सुद्धा काम करणार ज्या ज्या वाईन योजना चालू आहेत आणि चालूच आहेत त्यांच्यावर मी काम करून लोकांपर्यंत जास्तीत जास्त मदत मिळून देण्यासाठी प्रयत्न करणार एक काळ असा होता कंदार लोहा म्हणजे शिवसेनेचा बाले होता तो परत मिळून देणार का आपल्या युवा सेनेतून नक्कीच नक्कीच जो कंदार हा शिवसेनेचा बालो म्हणून ओळखला जात होता काही दिवसांमध्येच येत्या काळात म्हणण्यापेक्षा काही दिवसांमध्ये सर्व युवकांच्या मदतीने नक्कीच मिळून आता पक्ष प्रवेश केलाय त्यासोबत समाजकारण आहे पण एखाद्या वेळेस जर तुम्हाला पक्ष श्रेष्ठी श्रेष्ठीने सांगितलं जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी ते तुम्ही आगामी काळात निवडणूक मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की मी इथे पक्षामध्ये येण्याचं कारण म्हणजे माझं जे दहा वर्षापासूनचं सामाजिक कार्य चालू होतं त्याला कुठंतरी मला खिंडार काढू द्यायची नव्हती आणि शिवसेनेचा आणि शिवसेनेचं पण तेच ब्रिद वाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण पण पक्षसृष्टीचा जर आदेश असेल तर मी त्या आदेशाला अनुसरून चालला तो काही असेल तर या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते शिवसेनेत येण्यासाठी पक्षप्रवेश करण्यासाठी आपण त्यांना कशा पद्धतीनं शिवसेनेकडे वळून घेणार आहेत आणि काय आमच्या माध्यमातून आवाहन करणार आहेत त्यांना मी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी सर्व माझ्या तालुक्यातील जिल्ह्यातील योग मित्रांना तरुण मित्रांना आवाहन करतो भाई एकनाथरावजी शिंदे साहेबांचं सा, मान्य श्रीकांत शिंदे साहेबांचं जे काही ट्वेंटी फोर अवर्स आपल्यासाठी काम चालू आहे जे तुमच्या आमच्यासाठी गोरगरिबांसाठी खऱ्या गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचे जे काम चालू आहे त्याच्याकडे पाहता सर्वांनी एक आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आयुष्यात जन्मात येऊन आपण काहीतरी कोणाच्या कामाला उपयोग पडतो कोणत्या गरजूची अडचण सोडू शकतो हे जर वाटत असेल तर शंभर टक्के सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने शिवसेनेमध्ये युवासेनेमध्ये प्रवेश करून गरजू लोकांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी कार्य करावं आपल्या जीवनात काहीतरी येऊन केले आपण जीवन सार्थकी लागण्यासाठी आम्ही काम करतो आहोत आपण सुद्धा त्या पद्धतीनेच काम केलं They're not.